नमस्कार, हरिओम. मी पंडित चेतन गुरुजी Karmkand Darshan YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला विषय व्हिडिओ आहे कीर्तिमुख. आता तुम्ही विचाराल, गुरुजी हा कोणता नवीन विषय, हे काय असतं कीर्तिमुख? तर कीर्तिमुख माऊली ते आहे जे आपल्या घराच्या वरती संरक्षण करणारा एक शिवदूत आहे. आता हा जो काही शिवदूत आहे किंवा शिवगण आहे याची उत्पत्ती कशी झाली आणि त्याचं कार्य काय, तो आपल्या घराचं रक्षण कसं करतो किंवा कोणत्याही देवालयाचं रक्षण कसं करतो, राहूपासून किंवा राहूच्या पीडेपासून आपली मुक्ती तो कसं करावून देतो, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला त्या व्हिडिओला सुरुवात करूयात. भगवान शिवांना क्रोध आला आणि त्या क्रोधामध्ये भगवान शिवांचा तिसरा नेत्र उघडला. त्या तिसऱ्या नेत्रातनं जो काही गण उत्पन्न झाला त्याचं नाव ठेवण्यात आलं कीर्तिमुख. आता हा जो काही कीर्तिमुख आहे हा भगवान शिवांच्या क्रोधापासून उत्पन्न झाल्या कारणास्तव अतिशय भयंकर असं त्याचं रूप आणि स्वरूप होतं. बलिष्ठ शरीर आणि अतिशय भुकेला. या ठिकाणी त्याने भगवान शिवांना उत्पन्न झाल्या झाल्या हे विचारलं, प्रभू मला खूप जास्त भूक लागली आहे, मी काय खाऊ की माझी भूक संपेल? त्यावेळेला भगवान शिव म्हणाले की तू राहूला खाऊन टाक किंवा गिळून टाक. आता हे बोलल्यानंतर हा जो काही कीर्तिमुख आहे हा राहूच्या दिशेने झेपावला, राहूला पळून पळून मारलं आणि आता हा जो काही राहू आहे याला समजलं की कीर्तिमुख आपल्याला काही सोडणार नाही, म्हणून हा सांब सदाशिव श्री भोलेनाथांच्या चरणांशी पडला आणि तिथे त्राहिमाम करू लागला. त्यावेळेला भगवान शिवांनी त्यांना सांगितलं की राहू केतू, तुम्ही ग्रहण काळ तुम्हाला एक विशिष्ट काळ देण्यात येईल, त्या काळातच तुम्ही या दोघांनाही ताडण करा, तोपर्यंत तुम्ही यांच्या संपर्कात येऊ शकत नाही. असं सांगितल्यानंतर जे काही चंद्र आणि सूर्य आहेत त्यांनी थोडा सुटकेचा श्वास घेतला आणि राहूने मोकळा श्वास घेतला. आता या ठिकाणी जो काही कीर्तिमुख होता तो म्हणाला, प्रभू मला तर भूक लागली आहे, तुम्ही या दोघांनाही क्षमादान दिलेलं आहे, मात्र माझं काय? त्यावेळेला भगवान शिव ध्यानस्थ जाण्यासाठी तत्पर होते, म्हणून भगवान शिवांनी सांगितलं, जा स्वतःलाच खाऊन टाक. असं म्हणल्यानंतर हा जो काही कीर्तिमुख आहे याने स्वतःच्या पायापासून स्वतःलाच खायला सुरुवात केली. म्हणजेच काय की त्याने स्वतःच सर्व काही शरीर हे खाऊन टाकलं. आता मागे उरलं काय तर फक्त आणि फक्त त्याचं मस्तक. आणि त्याचं जे काही मस्तक आहे ते उरल्यानंतर भगवान शिव ध्यानातनं उठले आणि त्याच्यावरती प्रसन्न झाले. त्याला विचारलं, हे कीर्तिमुख, तुला काय हवे आहे ते वरदान माग, कारण तू माझ्या आज्ञेचं काटेकोरपणे पालन केलं आहे. त्यावेळेला कीर्तिमुख म्हणाला, प्रभू माझी जी काही क्षुधा आहे म्हणजेच माझी जी काही भूक आहे ती अजूनही संपलेली नाही, कृपा करा आणि माझी भूक संपेल किंवा मला काहीतरी असं खायला द्या जेणेकरून माझी जी काही भूक आहे ती थोड्या वेळासाठी का ना होईना पण थांबून राहील. त्यावेळेला भगवान शिव म्हणाले की तू आजपासून प्रत्येक घराच्या दाराच्या वरती राहशील, त्याच पद्धतीने प्रत्येक मंदिराच्या चौकटीच्या वरती राहशील आणि त्या घरामध्ये, त्याच पद्धतीने त्या मंदिरामध्ये जे काही व्यक्ती येतील, ज्या काही शक्ती येतील, त्यातील जे काही दुष्ट प्रभाव असेल तो किंवा दुष्ट शक्ती असेल त्यांचा तू प्राशन करशील आणि त्यातूनच तुझी जी काही क्षुधा आहे ती कमी होईल, म्हणजे तुझी भूक कमी होईल. असं सांगितल्यानंतर, असं वरदान मिळाल्यानंतर प्रत्येक मंदिरामध्ये, जास्त करून जर का उदाहरण द्यायचं झालं तर साऊथ इंडियामध्ये जर का तुम्ही पाहाल तर जी काही कमान असते देवांच्या वरती, त्या कमानीच्या वरती एक राक्षसी मुख असतं. तो कोणता राक्षस नसतो, तो असतो आपला कीर्तिमुख. आता हे जे काही कीर्तिमुख आहे हे भरपूर जणांच्या दाराच्या वरती किंवा दाराच्या बाजूला सुद्धा असतं. तर हे कीर्तिमुख दाराच्या बाजूला न लावता हे बरोबर दाराच्या वरती लावायचं असतं. हे कीर्तिमुख कसं दिसतं हे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. याला दोन दात असतात, याचा रंग काळा आहे, याला दोन शिंग आहेत, त्याचे जीभ बाहेर लटकती आहे आणि त्याच्या जिभेवरती हा विंचू लावलेला असतो. आणि आता हे जे काही कीर्तिमुख आहे हे आपल्या दाराच्या वरती बरोबर सेंटरमध्ये लावायचं आहे. कीर्तिमुखाला काय बलिदान करावे? एक नारळ घ्या, तो पूर्णपणे सोला आणि त्याची जी काही शेंडी आहे त्यावरती एक कापूर ठेवा. तो कापूर प्रज्वलित करून घरामध्ये कोणी नाही अशा पद्धतीने पूर्ण घरामध्ये एक प्रदक्षिणा घ्या आणि घराच्या बाहेर येऊन आणि साडेतीन किंवा तीन वेळेस घरावरनं तो नारळ ओवाळायचा आणि एकाच फटक्यात दोन तुकडे होतील अशा पद्धतीने तो नारळ फोडायचा. नारळातील पाणी, खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करायचा नाही किंवा आपल्या घरावरती शिपडायचा नाही. तो जो काही नारळ आहे तो ज्याने फोडलाय त्यानेच एखाद्या निर्जन स्थानी जाऊन तो नारळ फेकून यायचा आहे किंवा जमिनीमध्ये पुरायचा आहे. त्याच पद्धतीने तुम्ही वाहत्या पाण्यात देखील तो नारळ सोडाय सोडू शकता. ज्या क्षणी फोडला त्या क्षणी इत्यादी क्रिया करायच्या आहेत. घराच्या दिशेने येत असताना किंवा तो नारळ टाकत असताना कोणाशी बोलायचं नाही, मागे वळून पाहायचं नाही, चल ये, चल माझ्यासोबत ये इत्यादी गोष्टीही उच्चारायच्या नाहीत. आणि आपल्या घरी येऊन हातपाय तोंड धुवून देवाचं दर्शन घ्यायचं आहे, कीर्तिमुखाला धन्यवाद करायचे आहेत आणि आपले नित्यकर्म प्रारंभ करायचे आहेत.
आता.
या ठिकाणी मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जर का तुम्हाला हा विषय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरायचं नाहीये. जर का तुम्हाला कोणती शंका कुशंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण पुढील व्हिडिओ नक्कीच त्या विषयावरती आणू. तोपर्यंत हरिओम.